दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुंबईवरून आलो आहे.
मुंबईवरून आला?
हो.
मुंबईत कुठे राहायला असता?
कांदिवली.
कांदिवली. अ, कांदिवली पूर्व. अ, नाव काय तुमचं?
एकनाथ कृष्णा कांबळे.
एकनाथ कृष्णा कांबळे. अच्छा अच्छा. काय त्रास काय आहे तुम्हाला?
मला डायबिटीस आहे.
डायबिटीस, शुगर आहे तुम्हाला. आणि वय किती तुमचं?
वय आता माझं सहासष्ट.
वय सहासष्ट आहे. अ, काय पूर्वी जॉब वगैरे करत होता?
हा, मी महिंद्रामध्ये होतो, महिंद्रा ट्रॅक्टर.
अरे वा वा वा. सहासष्ट वयामध्ये सुद्धा तब्येत मात्र तुमची छान आहे बरं का.
काय माझ्या गुरुची कृपा.
अरे वा वा. काय गुरु कुठले तुमचे?
कचरनाथ स्वामी.
कचरनाथ बाबा. अरे वा वा, छान छान छान. सद्गुरूची कृपा आहे तुमच्यावर. अरे वा, भक्ती मार्गात आहे तुम्ही. आनंद वाटला तुम्हाला भेटून. अ, तर अ, शुगरचा त्रास आहे तुम्हाला आणि आता महिन्याचा डोस तुम्ही घेतलेला आहे. अतिशय सुंदर. तर पथ्य पाणी सांभाळा आणि कोर्स व्यवस्थित करा मात्र. आणि मागं जे बसले तुमचं नाव काय दादा?
सदाशिव कांबळे.
सदाशिव कांबळे. अ, तुम्ही कुठे राहता?
हे गडहिंग्लज.
गडहिंग्लज गिजवणे. गिजवणे गाव तुमचं. आ, अच्छा अच्छा अच्छा. आणि त्या तुमच्या मिसेस?
ते मिसेस.
अच्छा अच्छा. ताई तुमचं वय किती आहे?
पंचावन्न.
आणि तुम्हाला काय त्रास होतोय? सांधेवत्याचा. आ, तुमच्या मिसेस त्या पलीकडच्या ना?
हो हो.
तुम्हाला ताई काय त्रास आहे? तुमचं तुमचं नाव काय? गिरिजा एकनाथ कांबळे. अरे हो, म्हणजे वाताचा त्रास आणि सांध्यांचा त्रास जास्त आहे. आणि तुम्हाला दादा पॅरालिसिस झाला होता. अच्छा अच्छा अच्छा. तर तुम्ही सर्वांनी औषध घेतलं आता. अ, तुमचे हे कोण म्हणायचे?
हे माझे मेवणे.
मेवणे. अ, म्हणजे तुमचे भाऊ. अ, म्हणजे एकत्र फॅमिली. अरे वा वा, गिजवणे. आणि तुमचं प्रॉपर गाव कुठलं दादा?
आमचं गाव प्रॉपर भादवणवाडी.
भादवणवाडी, अ, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
हा, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
आजऱ्यापासून किती लांब आहे तुमचं गाव?
सात किलोमीटर.
साठ सात सात किलोमीटर.
गडहिंग्लजवरून पण सात किलोमीटर, गडहिंग्लजवरून पण सात किलोमीटर, आजऱ्यावरून पण सात किलोमीटर.
म्हणजे अ, म्हणजे जवळ आहे तुमचं गाव. अरे वा वा, सुंदर सुंदर सुंदर. तर आता मुंबईहून तुम्ही इकडे आलाय.
हो, मुंबईवरून.
आता किती दिवस आहात इकडे?
इकडं आता हाय महिना दीड महिना इकडे आहे.
एक दीड महिना आहे. अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. बघा, एक दीड महिन्यानंतर तर कंटिन्यू आपण अ, पुढचं डोस तुम्हाला कंटिन्यू कुरिअरनं द्यायची व्यवस्था करतो साहेब. हा हां, तर व्यवस्थित वापरा औषध.
ठीक आहे, ठीक.
हा, धन्यवाद.